नमस्कार. आज दिनांक एक बारा दोन हजार चोवीस, वार रविवार. K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी थंडीची लाट भयंकर आहे. उत्तर भारतात सुद्धा जास्त थंडी आणि जम्मू काश्मीरला बर्फ असं सिच्युएशन जरूर आहे, परंतु माल पण आता महाराष्ट्रातले घटायला लागलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जागेवरती सौदे खूप कमी रेटनी मागतायत. अशी सिच्युएशन वेगवेगळ्या भागातनं शेतकरी फोन करतात त्यावेळेस जाणवते आणि बरेचसे व्यापारी आता Gujrat आणि Rajasthan कडे स्थलांतरित होतील अशा लेवलवर वातावरण आहे, कारण महाराष्ट्रातला माल घटलेला आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये एकमेव बाजारपेठ पुणे या ठिकाणाहून बऱ्याचशा ठिकाणी माल विरत वितरित होतो देशभरामध्ये. अगदी रेल्वेने ट्रक लोडिंग जरी नसेल तरी रेल्वे लक्झरी त्या माध्यमातूनही माल वेगवेगळ्या राज्यापर्यंत पोचत असतो. त्यामुळं नेहमीच बाराही महिने हे रेट पुण्याकडे चांगले निघतात आणि म्हणून शेतकरी बांधवांना आज जे जागेवरती पन्नास साठ रुपयांनी सौदे मागितले जात आहेत, किंबहुना एखादा सौदा सत्तर ऐंशीपर्यंत पण मागितला जातोय, परंतु ज्यांना साठ रुपयाने मागितला माल जागेवरती त्यांचे आज सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपयांनी ॲव्हरेज पडलेले आहेत. ज्यांना ऐंशी रुपयांनी मागितलेलं त्यांना शंभर एकशे पाच एकशे दहा रुपये ॲव्हरेज पडलेला आहे. आणि जनरली बदल्यासहित जर आज पाहिलं तर सत्तर टक्के दुकानावरती आलेले माल हे पंच्याहत्तर ऐंशी रुपयाच्याच वर, सत्तर रुपयाच्याच वर जास्त आज पुण्यामध्ये विक्री झालेली पाहायला मिळाली. आणि आज टॉपचा माल तर एकशे एकवीस रुपयाचा रेट हा पुण्यामध्ये ॲव्हरेजचा रेट मिळाला, पण त्याचा अगदी बदला असेल, खरडा असेल तर तो एकशे चार रुपये रेट मिळाला. आणि गोटी तर घेत नाहीत, अशी जर गोटी आपण बाजूला काढली तरी तो एकशे दहा पंधरा रुपयाचा ॲव्हरेज पडला. परंतु जर जो व्यापारी माल घेऊन जातोय बागेमधनं असे माल एकशे एकवीस रुपयांनी ॲव्हरेज पडतात, तेच माल जागेवरती ऐंशी पंच्याऐंशी रुपयांनी मागणी होत होती. अशा परिस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांना मार्केटिंगची व्यवस्था ही कशी राहील, काय राहील ह्या संभ्रम अवस्थेत आपण सगळेजण आहात. पण मी सांगू इच्छितो की हा पूर्ण महिना हा अपडाऊनचा आहे, म्हणजे माल जादाचा नाही आहे. अपडाऊन याला आपण म्हणूया की जागेवरती डाऊन होईल आणि मार्केटला अप होईल, की मार्केटमध्ये रेट जास्त मिळतील. का तर इथून जो माल बाहेर जाणार आहे तो माल महाराष्ट्रातला एक नंबर माल हा वेगळ्या राज्यात पोहोचणार आहे, कारण आपला माल हा महाराष्ट्रातला आत्ता सध्या टॉपला आहे. परंतु आता जर Rajasthan चे माल पाहिले तर पावसातले पहिले माल काळा टिपका वगैरे अशी माल आहेत. Gujrat लाही माल चालू झालेले आहेत, परंतु तिथले माल कलरला चांगले आहेत, आतूनही चांगले माल आहेत, परंतु अजून तिथं म्हणा असा त्या मालाला उठाव हा महाराष्ट्रासारखा नाही आहे. वीस पंचवीस रुपये गोटीपासून पन्नास पंचावन्न रुपये तिथे माल विकले गेलेले आहेत. परंतु आज आपण जर महाराष्ट्रात पाहिलं तर पंचावन्न साठ रुपयाच्या पुढंच गोटी विकली जाते किंवा सत्तर पंच्याहत्तर रुपयाच्याच पुढं गोटी विकली जाते. म्हणजेच महाराष्ट्रातल्या मालाला हा उठाव हा चांगला राहणार आहे आणि बऱ्यापैकी Gujrat आणि Rajasthan एकाच वेळी चालू होईल अशी परिस्थिती पुढं जाऊन आहे. परंतु तोपर्यंत महाराष्ट्रात जो माल निघेल हा या महिन्यामध्ये पैसे करू शकतो शेतकरी, अशा परिस्थितीतलं सध्याचं वातावरण असताना त्यातच आता मार्गशीर्ष महिना चालू होतोय, उपवासाचे दिवस आहेत आणि उपवास म्हणलं की त्याला पाच फळांची डिमांड, परत उपवासाचे लेडीज उपवास पकडतात त्यांना फळांची मागणी, त्याच्यामध्ये आज पाच दहा टक्के म्हणजे ॲव्हरेजली दहा पंधरा टक्केची ही वाढ आज झाली, कारण मार्गशीर्ष महिन्याचा इफेक्ट आपल्याला मिळालेला आहे. जरी थंडी असेल तरी मार्गशीर्ष महिना हा महाराष्ट्रामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने उपवासाचा असतो. वेगळ्या भागात अगदी डिमांड तर महाराष्ट्रातल्या मालाचा आहेच, परंतु उपवासाचा सुद्धा परिणाम आपल्याला होणार आहे. आणि म्हणून आता जाग्यावर जर सौदे हे जर कमी रेटने मागत असतील तर मोकळं मार्केटला या, अभ्यास करा आणि मग आपण जाग्यावर द्यायचा की मार्केटला पाठवायचा हे आपण ठरवलं पाहिजे. कारण <coughs> प्रत्येक येणारा शेतकरी सांगतोय की जाग्यापेक्षा आम्हाला वीस पंचवीस रुपयाची वाढ झाली आणि मग अशा परिस्थितीत आपण फसत असाल तर मी नेहमी सांगतो, बाजार नक्कीच दिवाळीच्या पूर्वीसारखे आपल्याला बाजार मिळणार नाही, दिवाळीच्या नंतर बाजार खाली येणार हेही सांगितलं होतं, पण एवढी मंदी येणार नाहीये की जी जागेवरती मागणी होते. त्यामुळं ह्या सर्वच गोष्टीचा विचार करता पंधरा वीस तारखेच्या नंतर Rajasthan ची Gujrat ची मार्केट चालू होतील, परंतु पहिल्या टप्प्यात डिसेंबरपर्यंत माल नाहीत, गडबडून जाऊ नका आणि आपल्या चांगल्या मालाचे पैसे करून घ्या, एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.